आता तुम्ही जसं म्हणता की मराठा बांधव हे 6 कोटीच्या संख्येने येतील, तर आपण जर विचार केला तर राज्यात खूप सारे OBC बांधव आहेत, त्यांची संख्या देखील प्रचंड मोठी आहे, तर ते किती कोटी येऊ शकतात, काय अंदाज वाटतो तुम्हाला?
आता हे पहा सर, प्रत्येक जातीचं प्रत्येक व्यक्ती, आता आम्ही जसं सांगतो आम्ही 6 कोटी, आम्ही 6 कोटी येणार आहे. ते जर 6 कोटी तर ते 10 कोटी असतील तर त्यांनी 10 कोटींनी यावा. जे दुसऱ्या जातीमध्ये ते 50 कोटी असतील तर त्यांनी 50 कोटी यावं. आम्ही आमचे 6 कोटी येणार आहे, ते किती यावं आम्हाला गरज नाही. आमचं एक माणूस 5 जणांना भारी.
आता पंढरीची वारी झाली, आता मुंबईची वारी असणार का?
आता झाली पंढरीची वारी. आणि पंढरीच्या वारीचं खास म्हणजे आदर्श का घ्यायचा, तर आपल्याला जायचं आहे 1 ते 2 महिने, दिवस जास्त लागू शकते. आपला आपला दाना पाणी घेऊन या, आपापले जसे ते तंबू तिथून काढून आणले ते बल्ल्या वगैरे ते सगळं सोबत घेऊन यायचं आहे, अंथरून पांघरून घेऊन यायचं आहे. आणि आपापलं राशन, आपण ग्रामीण भागातले लोक आहे, आपल्याकडे राशन पाणी सगळं आहे, सगळं घेऊन व्यवस्थित त्या ज्या ट्रका होत्या त्या ट्रकामध्ये आपले शेकडो शेकडोनं जसं जुन्या काळामध्ये आपण लग्नाला जात होतो आणि आता पंढरपूरला आपण जाऊन आलेलो आहे, त्याच पद्धतीनं आपल्याला जायचं आहे. आपल्याला कुणावर अवलंबून राहायचं नाही. समजा सधन सक्षम मराठा कोणी जर आपली सोय करत असेल तर त्या पद्धतीने या, नाही तर आपापलं स्वतःचं सामान घेऊन आपण सगळ्यांनी 6 कोटी मराठ्यांनी यायचं आहे. आता हा सुवर्णाक्षराने लिहायची वेळ आहे. आपल्याला फार मोठं कार्य नाही करायचं आहे. आपलं येणाऱ्या पिढीने सुवर्णाक्षराने आपलं नाव घेतलं पाहिजे की आमचे बापजादे लढले आणि या आरक्षणाच्या लढाईमध्ये आणि यांनी आरक्षण मिळवलं. या सुखाच्या दिवसासाठी आपण जीवाचं रान करतोय. मी 2008 पासून मराठा चळवळीमध्ये काम करतोय. मी बघितलेलं आहे, मी स्वर्गवासी अण्णासाहेब जावळे पाटलांना बघितलं, देवीदासजी वडजेंना बघितलं, विनायकजी मेटेंना बघितलं आणि अण्णासाहेब पाटील यांचा पूर्ण कार्याचा मी अभ्यास केलेला आहे. त्यामुळं हे जे हुतात्मे झालेले आहे, ज्यांनी समाजासाठी त्याग केलेला आहे, तसंच मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासह 6 कोटी मराठ्यांनी त्याग करण्याचा आता वसा घेतलेला आहे. त्यामुळं बांधवांनो घाबरायचं नाही. आपल्या सगळ्यांनी 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचं आहे. ही तुम्हाला हात जोडून पाया पडून विनंती आहे. घरी गेल्यावर फक्त लेकराचा चेहरा बघा, बायकोचा चेहरा बघा आणि मग ठरवा आपल्याला यायचं आहे की नाही. जेव्हा तुम्हाला ॲडमिशन आठवल, जेव्हा तुम्हाला नोकरी आठवल, त्यावेळेला तुम्हाला आरक्षणाशिवाय पर्याय नाही, हे लक्षात येईल. आणि हे असे वडापाववाले भुकतच असणार राहणार याच्यामध्ये, तर त्यामुळं कोणीही काळजी करायची नाही. हे वडापावचा जे आवाज येतो तर ते विसरून जायचा.
आम्ही OBCतूनच आरक्षण घेणार असं मनोज जरांगे पाटील म्हणतात, तर OBCचे जे नेते आहेत किंवा OBCचे जे आंदोलनकर्ते आहेत ते देखील एक पॅरलल भूमिका त्यांनी मांडलेली आहे की जर का यांचे यात्रा निघणार असेल तर आम्ही देखील नांदेडहून मुंबईपर्यंत यात्रा काढू. मग अशा दोन दोन यात्रा किंवा दोन दोन आंदोलन हे सरकारला झेपतील का? काय वाटतं तुम्हाला?
भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान लिहिलं या संविधानावर चालतो आणि त्यांनी असं लिहिलेलं आहे, या देशात प्रत्येकाला स्वतःची बाजू मांडण्याचा, स्वतः आंदोलन करण्याचा आणि बोलण्याचा प्रत्येकाला आणि त्याच्या स्वतःच्या पद्धतीने जगण्याचा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळं इथं व्यक्ती स्वातंत्र्य आहे, इथं काही हुकुमशाही नाही. त्यांनाही आंदोलन करण्याचं फक्त आमची त्यांना विनंती आहे, तुम्ही प्रति आंदोलन करा, फक्त आमच्या समोरासमोर येऊ नका, आम्हाला उचकवू नका. आम्ही शांततेच्या मार्गाने या 2 वर्षापासून आंदोलन चालू केलेलं आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने लढतोय. जर आमच्या शेपटीवर पाय दिला तर आमच्या इतकं वाईट कोणी. आणि तुम्ही आंदोलन करा, आम्ही भांडतोय सरकारशी, आम्ही कुठल्याही जातीच्या नेत्याच्या आणि पक्षाच्या विरोधात नाही. आम्ही आमच्या जातीसाठी लढतोय. आजपर्यंत लढलो मातीसाठी, आता जातीसाठी आम्ही प्राणाची आहुती द्यायला तयार आहे. याच्यामध्ये जो आडवा येईन आणि जो आम्हाला उचकवल त्याची गय केल्या जाणार नाही. विनाकारण मनोज जरांगे पाटलाला टार्गेट करून, मराठ्यांना टार्गेट करून आणि व्यक्तीला टार्गेट करून जर तुम्ही आणि कोणाची सुपारी घेऊन जर काम करत असेल तर तुम्हाला यापुढं माफ केल्या जाणार नाही. बस झालं तुमचं, आता अति झालं आणि तुम्हाला वटणीवर आणायचं काम सर्वसामान्य मराठे केल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्हाला जर यायचंच असेल अंगावर तर आम्ही शिंगावर घ्यायला तयार आहे.